नमस्कार, मी आहे Sonali. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया पावसाळा विशेष कर्टुले, काटवल, कंटोळी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ह्या भाजीला संबोधलं जातं. तर ही भाजी अगदी साध्या पद्धतीने आज आपण करणार आहे. चला तर मग पाहूया ही भाजी कशी करायची आहे ते. इथे आपण एक पाव करटुलं घेतली आहे. करटुलं फार मोठी नाही आहे, छोटी छोटी आहे. स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची, याला माती लागलेली असते आणि कोरडी करून घेतली आहे. याचं खालचं वरचं शेंडा काढून घ्यायचा, शेंडा आणि बूड, आणि याच्या बिया कवळ्या आहेत तर आपण हे तसंच चिरून घेतोय. आता मी तुम्हाला एक मोठं करटुलं चिरून दाखवणार आहे. आता यामध्ये पाहू शकता तुम्ही बिया अशा मोठ्या जून जाडसर आहेत. ज्या बिया जून जाडसर आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. काढून घेऊन मग आपण हे कट करणार आहोत. ह्या जर बिया घेतल्या तर भाजी व्यवस्थित शिजायलाही वेळ लागतो आणि ह्या दाताखाली आल्यावर चांगल्या लागत नाही चवीला. कवळ्या बिया आहेत त्या छान लागतात शिजल्यानंतर. अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व चिरून घेतलेले आहेत. इथे कढईमध्ये मी मोठा एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घालून घेतला आहे. जिरं छान फुललं की एक दोन सुक्या लाल मिरच्यांचे काप यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तुम्हाला ठेचून आवडत असेल तर तसं घातलं तरी चालणार आहे. आणि त्याचबरोबर इथे 2 कांदे उभे चिरून घातलेले आहेत. यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आपल्याला. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. गॅसची फ्लेम मी आता लो टू मीडियम केलेली आहे. कांदा आपल्याला हलकासा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. कांदा आपला हलकासा गुलाबी झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा धनापूड आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. मसाले आपण कांद्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. आता आपण चिरून घेतलेले करटुले यामध्ये घालून घ्यायचे आहे. करटुले छान मिक्स करूया. ही भाजी खूप पौष्टिक असते, फक्त पावसाळ्यात येते आणि ही भाजी सीझनमध्ये एक 4 ते 5 वेळा तरी खायलाच पाहिजे. यामध्ये खूप प्रोटीन्स असतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया.
मीठही आपण व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी चवीनुसार अगदी पाव चमचा मी इथे गूळ घातला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. आता यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवून ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. इथे आपण झाकण ठेवून यावर पाणी टाकलेलं आहे. साधारण 1 वाटीचं पाणी आपण यावर टाकलेलं आहे आणि लो टू मीडियमवर आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. पाणी एकदा आपण झाकण काढून पाहूया. वाफेचं पाणी त्यामध्ये पडतं आणि भाजी छान मऊ शिजते. 2 मिनिटांनी आपण एकदा काढून पाहिलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवूया आणि भाजी छान शिजवून घेऊया. पाहूया अजून एकदा. भाजी छान शिजत आलेली आहे. अजून 1-2 मिनिटात भाजी व्यवस्थित शिजेल आपली. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं साधारण 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. ते 2 मिनिटं 3 मिनिटं झालेली आहेत. पूर्ण भाजी शिजण्यासाठी साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात आपल्याला. भाजी छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. भाजी छान शिजली. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. इथे मस्त अशी अगदी साध्या पद्धतीने केलेली करटुल्याची कंटोळीची भाजी तयार आहे. ही रानभाजी तुम्ही नक्की ह्या पावसाळ्यात ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.